नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांच्या स्वागत आहे. CHHAAVA सिनेमा पाहिल्यानंतर अंकूश चौधरी म्हणाला, मी रडलो. CHHAAVA छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य आणि पराक्रम हा महाराष्ट्राचा गौरव आहे. हा गौरवशाली पराक्रम पुढच्या पिढीपर्यंत आपण पोहोचविला पाहिजे, असं वक्तव्य अभिनेता अंकूश चौधरी याने CHHAAVA सिनेमा पाहिल्यानंतर केलं. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त सा CHHAAVA सिनेमाची चर्चा रंगलेली आहे. तर अभिनेता विक्की कौशल याने साकारलेल्या भूमिका चाहत्यांनी डोक्यावर घेतल्या आहे. दरम्यान एका मुलाखतीत अंकुश याने CHHAAVA सिनेमा पाहिल्यानंतर आलेला अनुभव सर्वांसोबत शेअर केला. सिनेमा पाहिल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं, असंच काही अंकूश चौधरीसोबत पण झालं आहे. CHHAAVA सिनेमाबद्दल अंकुश म्हणाला, सिनेमा पाहणं हा एक वेगळा अनुभव आहे. सिनेमा पाहताना माझ्या मन प्रचंड भरून आलं, अंगावर काटा आलं, जोरात ओरडून बोलावंसं वाटलं, जय भवानी, जय शिवाजी. माझ्या डोळ्यातून पाणी आलं, मी रडलो, खूप त्रास झाला. येणाऱ्या पिढीलाही महाराजांचा इतिहास कायमस्वरूपी कळेल असं मला वाटतं. पुढं अंकुश म्हणाला, CHHAAVA सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका विक्की कौशल व येसुबाईची भूमिका रश्मिका मंदानांनी न्याय दिला आहे. दोघांनी केलेल्या भूमिकेचा खूप कौतुक होत आहे. तर तुम्ही CHHAAVA सिनेमा पाहिलं काय ते नक्की सांगा आणि आपल्या Marathi Cine Sitare चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.